Santosh Magar या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शिक्षक भरती आणि शैक्षणिक घडामोडी संदर्भातले अपडेट आपण या चॅनलला पाहतो. मित्रांनो, आता सर्वांना आनंदाची बातमी आहे. ही बातमी तुमच्यापर्यंत कदाचित पोहोचलेली सुद्धा असेल, परंतु मलाही सांगायला आनंद वाटतोय की सेकंड टप्पा हा आता सुरू होतोय. अनेक उमेदवार हे सेकंड टप्प्यासाठी उत्सुक होते. नेमका नेमकी शिक्षक भरतीचा दुसरा टप्पा हा केव्हा सुरू होणार हा प्रश्न अनेकांना त्या ठिकाणी पडलेला होता. त्याचं उत्तर आज माननीय आयुक्त साहेबांच्या पत्राने सर्वांना मिळालेलं आहे. मी याआधी एक व्हिडिओ अपलोड केलेला होता आणि त्यामध्ये वीस एकवीस तारीख मी सांगितलेली होती, परंतु आता पत्र माननीय साहेबां माननीय आयुक्त साहेबांचं पत्र त्या ठिकाणी आलं आणि त्याच्यामध्ये वीस तारीख त्यांनी सांगितलेली आहे. म्हणजे मी जे काही वीस एकवीस तारीख सांगितलेली होती त्यानुसारच जी माहिती आपल्याला आलेली होती, म्हणजे वीसपासून आता पवित्र पोर्टलवरती जाहिराती येण्याची सुविधा, जे जाहिराती आहेत ते जाहिराती आता वीस तारखेपासून यायला सुरुवात होईल. आपल्याला त्या जाहिराती दिसणार नाही. कदाचित आणखीन एक त्या जाहिराती आपल्याला वेगवेगळ्या वृत्तमानपत्रामध्ये पाहायला मिळू शकतात. म्हणजे आपल्याला वेगवेगळ्या जिल्ह्यातल्या ज्या जागा अपलोड होतील त्या जागेची जाहिरात ही लोकप्रिय दैनिक जे आहेत, जे प्रसिद्ध दैनिक आहेत त्यामध्ये आपल्याला पाहायला मिळू शकतात. त्यामुळं तो आकडा जो आहे तो आकडा आपल्याला वीस तारखेनंतर जर आपण पेपर बघायला सुरुवात केली तर कदाचित आपल्याला जाहिरातीसुद्धा नव्याने जे जाहिराती येत आहे त्या जाहिराती आपल्याला पाहायला मिळतील. माननीय आयुक्त साहेबांचं आजचं पत्र आहे आणि आजच्या पत्रामध्ये आयु आयुक्त साहेबांनी या आधीचे संदर्भ घेतलेले आहेत. म्हणजे म्हणजे ज्यावेळेस माननीय मांढरे साहेब होते त्यावेळेस त्यांनी ज्या सूचना प्रशासकीय लेवलवरती दिलेल्या होत्या त्या त्याचे संदर्भ यामध्ये दिलेले आहेत. ऑनलाईन पदभरतीसाठीची मंजुरी ही चौदा तारखेला मिळाली. म्हणजे ऑनलाईन काम करण्याची जी तस तस्लिमा कंपनी होती, बँगलोरची कंपनी आहे, त्यांना ही कंप ह्या कंपनीला ऑनलाईन निविदा वगैरे मागून मागच्या वेळेस मी तुम्हाला सांगितलं की डिसेंबरमध्ये बावीस तारखेला त्यांची बैठक झाली आणि त्याच्यामध्ये मान्यता दिलेली होती. आता एक वर्षाची मुदत त्यांना दिलेली आहे. म्हणजे आता एक वर्षामध्ये त्यांना ह्या सर्व गोष्टी ऑनलाईन प्रोसेस जे आहेत ते मुलाखत, विना मुलाखत ह्या सर्व त्यांना करायच्या आहेत. त्यामुळं फक्त टेक्निकली इश्यू होता. म्हणजे अनेकांना असं वाटत होतं की पोर्टल नेमकं का सुरू होत नाही आहे. तर पोर्टल सुरू न होण्याचे कारणं सर्वात पहिलं होतं की इलेक्शन होतं, आचारसंहिता होती. आचारसंहितेनंतर मंत्रिमंडळ स्थापन नव्हतं. मंत्रिमंडळ स्थापन झाल्यानंतर ज्या कंपनीला काम दिलेलं होतं त्या कंपनीच्या व्हॅलिडिटी जे ती संपलेली होती आणि त्याला रिन्यू करणं म्हणजे एक्सटेंड करणं परत किंवा नवीन कुठली कंपनी असेल किंवा त्यांना परत ते टेंडर देणं महत्त्वाचं होतं. आणि त्याप्रमाणेच त्यांना कामाचा अनुभव बघून आणि त्यांनी जी मागच्या वेळेस जलद गतीने प्रक्रिया राबवलेली आहे त्यामुळं त्याच कंपनीला परत काम दिलेलं असल्यामुळं आता याला जे अचूकता आहे हे अचूकता यामध्ये राहील. म्हणजे त्या कंपनीला या आधीचे जे याद्या त्यांनी लावलेल्या आहेत, प्रोफाईल अपडेट करण्याचे असेल, म्हणजे सर्व गोष्टी ह्या त्याच कंपनीला केल्यामुळं त्यांना पुढचं काय करायचं हे सर्व आधीच माहीत आहे. त्यामुळं त्यामध्ये अचूकता राहील आणि ट्रान्सपरन्सी पण राहील, पारदर्शकता राहील आणि लवकरात लवकर कामे जे आहेत सेकंड फेजचा टप्पासुद्धा त्यामध्ये पूर्ण होईल. त्यामुळं महत्त्वाचं काय होतं तर महत्त्वाचं होतं त्या टेंडर जे आहे कंपनीला देणं महत्त्वाचं होतं. त्यामुळं आचारसंहिता संपून मंत्री त्या ठिकाणी नवीन मंत्री मिळूनसुद्धा काम सुरुवात झालेली नव्हती आणि जशी निविदा त्या ठिकाणी फायनल झाली तसं पोर्टल त्या ठिकाणी सुरू झालं. मी आधी सांगितलं होतं पोर्टलच्या काही तांत्रिक अडचणी आहेत, त्यामुळं आंदोलन केलं, निवेदन नाही दिलं किंवा दिलं काही फरक नाही, सेकंड टप्पा होणार होता. आणि अनेक आमदारांनी त्या ठिकाणी विधानसभे म्हणजे ना नागपूर अधिवेशन झालेलं होतं त्यामध्ये त्या अधिवेशनामध्ये प्रश्नसुद्धा उपस्थित केले होते की अनेक संस्थांच्या जागा रिक्त आहेत किंवा शिक्षक भरतीमध्ये जागा रिक्त असल्यामुळं विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान असे अनेक जणांनी प्रश्न उपस्थित केले होते. त्यामुळे भरती होणारच होती, भरती थांबणार नव्हती, फक्त टेक्निकल अडचणामुळे थांबली होती. आता वीस तारखेपासून माननीय आयुक्त साहेबांनी सूचना दिलेल्या आहेत. आता त्याच्यामध्ये त्यांनी दहा नऊ चोवीसचे पत्र जे होतं म्हणजे कुठलं होतं, जिल्हा परिषदेला त्यांनी दहा टक्के रिक्त पदं जे होते अपलोड करण्याच्या ज्या सुविधा दिल्या म्हणजे बिंदू नामावली करण्याच्या सूचना दिल्या होत्या. कारण अनेक अनेक जिल्हा परिषदेवरती काही उमेदवारांनी आपण त्याला म्हणतो आक्षेप घेतलेले होते आणि तिथली बिंदू नामावली व्हेरीफाईड झाल्यानंतरच त्या जागा पवित्र पोर्टलला येणार होत्या. त्यामुळे दहा टक्के ज्या जागा कपात झालेल्या आहेत त्या जागा पवित्र पोर्टलला आता देण्याच्या सूचना नऊ दहा नऊ दोन हजार चोवीसच्या पत्रान्वये त्यांनी दिलेल्या आहेत. ज्यामध्ये जागा कुठल्या येणार मी आधीसुद्धा सांगितलेलं आहे की दहा टक्के रिक्त पदे ज्या अकरा जिल्हा परिषदेला जागा होत्या ज्यांचे दहा टक्के कपात झाली होती त्या दहा टक्के जागा येणार आहेत. त्यानंतर पहिल्या फेरीमधले अपात्र असतील, गैरहजर असतील, रुजू न झालेले असतील, तसेच अन्य व्यवस्थापनातील रिक्त जागा, अन्य व्यवस्थापनातील रिक्त जागा यामध्ये ज्या महानगरपालिकेने जागा दिलेल्या नाहीत त्या कुठलीही महानगरपालिका असू शकते किंवा आस्थापनामध्ये छावणी असू शकते, कारण छावणीलासुद्धा जागा देण्याचं सूचना असल्या आहेत तरीसुद्धा छावणी जे आहेत सात मला वाटते पुण्यामध्ये कंत्राटी बेसवरचे लोक शिक्षक तिथं घेतल्या जातात, परंतु पवित्रमधून अजूनही छावणीमध्ये भरती झाली नाही. जर या ठिकाणी प्रयत्न केले तर सहा सातशे जवळपास जागा ह्या छावणी बोर्डमध्ये भरल्या जाऊ शकतात. त्यानंतर अनेक महानगरपालिका आहेत, जसं छत्रपती संभाजीनगर असेल किंवा काही महानगरपालिकेने जागा दिलेल्या नाहीत आणि काहीने थोड्याशा जागा दिलेल्या आहेत. आत्ताच तुम्ही काल परवा एक जाहिरात बघितली असेल पुण्याची. पुण्याच्या महानगरपालिकेने कंत्राटी बेसवरती जागा भरण्याच्या एक जाहिरात दिली. त्याच्या आधी मी एक व्हिडिओमध्ये सांगितलं की नाशिकमध्ये अठ्ठावीस जागा ह्या माध्यमिक किंवा पदवीधर विषय शिक्षकांच्या आहेत आणि ते प्रमोशनमधून ते भरत आहे प्राथमिक शिक्षकांमधून. म्हणजे अशा पद्धतीने ज्या ज्या जिल्हा परिषदेला किंवा ज्या जिल्हा परिषदेला नवीन जागा निर्माण झालेल्या असतील किंवा महानगर पालिका नव्याने असतील तर त्या आस्थापना किंवा संस्था, जसं मागच्या वेळेस स्वामी संस्थेची जाहिरात आलेली नव्हती, परंतु यावेळेस स्वामीची जाहिरात आहे असं स्वामी संस्थेच्या वतीने सांगण्यात आलेलं आहे. जवळपास पाचशेच्या प्लस जागा आहेत असंही सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळं अशा आस्थापना ज्या आहेत त्या आस्थापना या भ भरतीमध्ये येऊ शकतात. त्यामुळं मी उमेदवारांना एवढंच विनंती करतो की जे उमेदवार आता सेकंड फेजमध्ये आहेत, ज्या वेगवेगळ्या संस्था आहेत, मोठ्या संस्था आहेत, त्यांना भेट देणं, महानगरपालिका, नगर परिषदा, छावणी यांना भेट देऊन जर पाठपुरावा केला तर सेकंड फेजमध्ये आणि जे जागा आहेत त्या जागा मोठ्या प्रमाणावर येऊ शकतात. म्हणजे जिल्हा परिषदेत आपण बघितला दहा टक्क्यांना जवळपास हजार बाराशे दीड हजार जागा येतील, पण त्याहीपेक्षा जागा ज्या आहेत त्या महानगरपालिका आणि संस्थेच्या जागा असणार आहेत. त्यामुळं संस्थेसाठी जास्तीत जास्त उमेदवारांनी जर प्रयत्न केले तर अनेक संस्था अशा आहेत की कॅन्डिडेट हा क्वालिफाईड किंवा योग्य म्हणजे त्याचा अभ्यास बघून अनेक संस्था घेतात, पैशाला डिमांड करत नाहीत, बऱ्याच संस्था अशा आहेत. त्यामुळं या गोष्टीकडे लक्ष द्या आणि असं जर लक्ष दिलं तर आत्ता आठ ते दहा हजार जागा येण्याची शक्यता आहे. परंतु जर बिंदू नामावली ज्या संस्थेची बाकी आहे त्यांनासुद्धा कॅम्प घेऊन, शिबिर घेऊन बिंदू नामावली अद्ययावत करण्याच्या सूचना या पत्रामध्ये दिलेल्या आहेत. यामध्ये सांगितले की म्हणजे एक्सेल सीट वगैरे त्या संस्थेची जी पाठवलेली आहे, अद्ययावत दहा एक दोन हजार पंचवीस रोजी संस्थाची विभागणी एक्सेल सीट पाठवण्यात आली आहे. म्हणजे प्रत्येक विभागाच्या वेगवेगळ्या ज्या संस्था आहेत, सदर एक्सेल सीट अद्ययावत करावी आणि ज्या संस्थाची बिंदू नामावली तपासलेली नसेल त्यांनी तात्काळ बिंदू नामावली तपासणीची कार्यवाही करावी. बिंदू नामावली प्रमाणित करण्याकरता नोडल अधिकारी यांनी आवश्यकतेनुसार तात्काळ विशेष शिबिराचे आयोजन करून सर्व खाजगी शैक्षणिक संस्थांची बिंदू नामावली अद्ययावत करून रिक्त पदे भरण्याकरता सत्वर कारवाई, सत्वर म्हणजे तात्काळ किंवा अग्र पद्धतीनं लवकरात लवकर ती सुरुवात करावी. आता नोडल ऑफिसरला तशा सूचना दिल्यात की ज्यां बऱ्याच संस्थेची बिंदू नामावली झालेली नाही किंवा अद्ययावत नसेल त्यांचे शिबिर घेऊन त्या करण्याच्या सूचना त्यांनी दिलेल्या आहेत. त्यामुळे वीस तारखेपासून आता ह्या पोर्टलवरती जाहिराती अपलोड व्हायला सुरुवात होईल. सगळ्यात आनंदाची गोष्ट आहे. आणि त्यानंतर आता आपल्याला जे उमेदवार प्रत ब भरतीच्या प्रतीक्षेमध्ये आहेत अशा सर्व उमेदवारांना परत एकदा शिक्षक होण्या म्हणजे शिक्षक रुजू होण्याकरता किंवा शिक्षक होण्याकरता एक चांगली संधी मिळत आहे. सेकंड फेजमध्ये जास्तीत जास्त जागा येतील या दृष्टीने प्रयत्न करणं गरजेचं आहे. दहा हजारापर्यंत आत्ता जागा आहेत, परंतु या जागा संस्थेंना मोठी संधी आहे, त्यामुळे संस्थेच्या जागा वाढू शकतात आणि त्या जर वाढल्या तर पंधरा हजारापर्यंत, दहा ते पंधरा हजारापर्यंत हा आकडा जाऊ शकतो. त्यामुळं जे संस्थाचालकांचे कार्यवाहक असतील, अध्यक्ष असतील, त्यांना पत्र देऊन जास्तीत जास्त जागा ह्या संस्थेंना देण्यासाठी त्यांच्या वतीने आवाहन करावं असंही आपण भेटून किंवा जर आपण सांगितलं तर निश्चितपणे अनेक संस्था येतील. यापेक्षाही आणखीन काही महत्त्वाची माहिती असेल तर आपण या चॅनलला पाहणारच आहोत. जर तुम्हाला अजून काही माहिती हवी असल्यास तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाकू शकता. शिक्षक भरतीची महत्त्वाची आणि ऑथेंटिक माहिती तुम्हाला या चॅनलवरती मिळते. या चॅनलवरती मिळणारी माहिती आजपर्यंत कधी चुकीची सांगितल्या गेली नाही. याही पुढे तुम्हाला ऑथेंटिकच माहिती मिळेल, म्हणून चॅनलला सबस्क्राईब करायचं सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.